नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र माझा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर चला जाणून घेऊया आज महाराष्ट्रातील सर्व बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव सर्वात आधी आणि सर्वात सटीक. तर सर्वात प्रथम बाजार समिती कोल्हापूर, आवक 4196 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 7000, सर्वसाधारण 2700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक 1090 क्विंटल, कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 4500, सर्वसाधारण 3500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 632 क्विंटल, कमीत कमी 1300, जास्तीत जास्त 4400, सर्वसाधारण 2850 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मुंबई, आवक 12,253 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 5000, सर्वसाधारण 3000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मंचरवणी, आवक 295 क्विंटल, कमीत कमी 3510, जास्तीत जास्त 6110, सर्वसाधारण 4810 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सातारा, आवक 160 क्विंटल, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 5500, सर्वसाधारण 3700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सोलापूर, जात लाल, आवक 32,714 क्विंटल, कमीत कमी 500, जास्तीत जास्त 7000, सर्वसाधारण 3400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती बारामती, जात लाल, आवक 322 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 5501, सर्वसाधारण 3500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती येवला, जात लाल, आवक 10,000 क्विंटल, कमीत कमी 500, जास्तीत जास्त 4085, सर्वसाधारण 3250 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसूल, जात लाल, आवक 2500 क्विंटल, कमीत कमी 500, जास्तीत जास्त 3614, सर्वसाधारण 3300 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अमरावती, जात लाल, आवक 510 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 4000, सर्वसाधारण 2500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती धुळे, जात लाल, आवक 688 क्विंटल, कमीत कमी 100, जास्तीत जास्त 5000, सर्वसाधारण 4400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लासलगाव, जात लाल, आवक 29,435 क्विंटल, कमीत कमी 1200, जास्तीत जास्त 5100, सर्वसाधारण 3700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लासलगाव निफाड, जात लाल, आवक 195 क्विंटल, कमीत कमी 3221, जास्तीत जास्त 3600, सर्वसाधारण 3400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर, जात लाल, आवक 9660 क्विंटल, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 4500, सर्वसाधारण 3800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती जळगाव, जात लाल, आवक 1749 क्विंटल, कमीत कमी 875, जास्तीत जास्त 4187, सर्वसाधारण 2500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मालेगाव मुंगशे, जात लाल, आवक 11,000 क्विंटल, कमीत कमी 850, जास्तीत जास्त 3900, सर्वसाधारण 3500 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती सिन्नर, जात लाल, आवक 690 क्विंटल, कमीत कमी 1200, जास्तीत जास्त 3930, सर्वसाधारण 3675 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिन्नर नायगाव, जात लाल, आवक 68 क्विंटल, कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3800, सर्वसाधारण 3500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राहुरी वांबोरी, जात लाल, आवक 9101 क्विंटल, कमीत कमी 500, जास्तीत जास्त 5700, सर्वसाधारण 4000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती संगमनेर, जात लाल, आवक 9495 क्विंटल, कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 5600, सर्वसाधारण 3550 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती चांदवड, जात लाल, आवक 7200 क्विंटल, कमीत कमी 1325, जास्तीत जास्त 4650, सर्वसाधारण 3380 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मनमाड, जात लाल, आवक 3500 क्विंटल, कमीत कमी 480, जास्तीत जास्त 3980, सर्वसाधारण 3400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लोणंद, जात लाल, आवक 500 क्विंटल, कमीत कमी 1200, जास्तीत जास्त 5700, सर्वसाधारण 3500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सटाणा, जात लाल, आवक 6050 क्विंटल, कमीत कमी 650, जास्तीत जास्त 4800, सर्वसाधारण 3775 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नेवासा गोडेगाव, जात लाल, आवक 23,520 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 5500, सर्वसाधारण 4500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव सायखेडा, जात लाल, आवक 1324 क्विंटल, कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3675, सर्वसाधारण 3275 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती देवळा, जात लाल, आवक 3750 क्विंटल, कमीत कमी 560, जास्तीत जास्त 4310, सर्वसाधारण 3700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणा, जात लाल, आवक 20 क्विंटल, कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 4000, सर्वसाधारण 3760 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नामपूर, जात लाल, आवक 3530 क्विंटल, कमीत कमी 500, जास्तीत जास्त 3895, सर्वसाधारण 3400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नामपूर करंजाड, जात लाल, आवक 650 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 3515, सर्वसाधारण 3100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे, जात लोकल, आवक 11,683 क्विंटल, कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 7200, सर्वसाधारण 4850 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी, जात लोकल, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 4500, सर्वसाधारण 3250 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी, जात लोकल, आवक 64 क्विंटल, कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 6200, सर्वसाधारण 4800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी, जात लोकल, आवक 263 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 5000, सर्वसाधारण 3000 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती कर्जत अहमदनगर, जात लोकल, आवक 16 क्विंटल, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 4000, सर्वसाधारण 3000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वाई, जात लोकल, आवक 120 क्विंटल, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 7200, सर्वसाधारण 4500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती मंगळवेढा, जात लोकल, आवक 201 क्विंटल, कमीत कमी 200, जास्तीत जास्त 6100, सर्वसाधारण 4500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कामठी, जात लोकल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 5000, सर्वसाधारण 4500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती शेगाव, जात नंबर 1, आवक 540 क्विंटल, कमीत कमी 4500, जास्तीत जास्त 5400, सर्वसाधारण 4750 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कल्याण, जात नंबर 1, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4400, सर्वसाधारण 4300 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती हिंगणा, जात पांढरी, आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4000, सर्वसाधारण 4000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नाशिक, जात पोळ, आवक 1615 क्विंटल, कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 4801, सर्वसाधारण 3900 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जात पोळ, आवक 14,250 क्विंटल, कमीत कमी 1600, जास्तीत जास्त 4800, सर्वसाधारण 3850 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सिन्नर नायगाव, जात उन्हाळी, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6710, जास्तीत जास्त 6710, सर्वसाधारण 6710 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती कळवण, जात उन्हाळी, आवक 1575 क्विंटल, कमीत कमी 2300, जास्तीत जास्त 6800, सर्वसाधारण 5400 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती लोणंद, जात उन्हाळी, आवक 500 क्विंटल, कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 6020, सर्वसाधारण 3700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सटाणा, जात उन्हाळी, आवक 915 क्विंटल, कमीत कमी 2080, जास्तीत जास्त 6550, सर्वसाधारण 5855 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जात उन्हाळी, आवक 150 क्विंटल, कमीत कमी 3201, जास्तीत जास्त 6352, सर्वसाधारण 4251 रुपये प्रति क्विंटल.